आता मला भाषावाद म्हणजे काय हे सांगा अगोदर. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मराठी भाषेचे खरे प्रकार किती आहे? ठीक आहे, मला आता तुमच्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचं वैशिष्ट्य सांगा, जिथं तुम्ही काम करता आणि तिथला तुमचा मूळ जिल्हा. सध्या महाराष्ट्रामध्ये कोणती इश्यू तुम्हाला जास्त दिसतात? तुमचा शिक्षणाचा फायदा हे जे assistant director of culture department आहे याला कसा होईल हे मला सांगा. की तुमची निवड करण्याचा उद्देश का असावा, का निवड करावी आयोगाने आपली?
म्हणजे
या बसा. काय, गुड आफ्टरनून. अच्छा, कशा आहात आपण?
हां, चांगलं आहे सर.
सध्या काय करता?
सर, सध्या मी क्लर्क म्हणून ड्युटी करतोय समाज कल्याण विभागात.
समाज कल्याण विभागात करतात तुम्ही,
हो, नंदुरबार.
नंदुरबारला. आणि तुमच्याबद्दल नाव न सांगता थोडक्यात माहिती सांगा.
सर, माझं शिक्षण ग्रॅज्युएट शा शालेय शिक्षण माझ्या धुळे जिल्ह्यात झालेलं आहे आणि डिग्रीचं शिक्षण माझ्या परभणी ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमधून झालेलं आहे आणि माझे एम एस सी नागपूर युनिव्हर्सिटीमधून झालं सर, फर्स्ट क्लास.
हा, बर. एम एस सी कुठून झालं तुमचं?
नागपूर युनिव्हर्सिटी, तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटी.
बर, ठीक आहे. आता तुम्ही क्लर्क म्हणून तुमचं टायपिंग बी झालेलं दिसतंय सर.
हो हो सर.
आता तुम्ही ऍग्रिकल्चर क्लर्क का झालं नाही? तुम्ही असं समाज कल्याण विभागात का तुम्ही क्लर्कची नोकरी करताय ते मला कळलं नाही.
सर, मी शिक्षण घेतलं ॲग्रिकल्चरमध्ये, परंतु असं माझं स्पेसिफिक एम नव्हता की मी कोणत्या ह्याच्यात.
हम्म.
फक्त माझा हेतू होता की नोकरी लागावी एवढाच हेतू होता.
ओके,
असं असं स्पेसिफिक एम नव्हता की मला ॲग्रिकल्चर वगैरे मध्ये नोकरीसाठी शिक्षण करत होतो मी एवढं होतं.
नोकरीसाठी शिक्षण करत होते.
हो हो. मला नोकरी लागली म्हणून मी जॉईन केलं.
मग आता इथं तुम्ही Assistant Director of Culture याच्याकडे का फॉर्म भरला? मग याच्यासाठी का, या पदाला का तुम्ही इंटरेस्टेड आहात?
सर, माझे जे क्लिनिकल जी पोस्ट आहे ना, ती कनिष्ठ लिपिकची पोस्ट क्लास थ्रीमध्ये येते आणि थोडं उच्च पदावरती जर मला भेटत असेल तर मी ते त्याच्यासाठी अप्लाय केलं असेल.
बर, मग तुम्ही ऍग्रिकल्चर मध्ये केलं असतं चांगल्या विभागात, कारण तुमचं एज्युकेशन जर बघितलं तर पूर्ण न्याय त्याला चांगला देता आला असता.
हो सर,
तुम्ही आता शेती विभागातून डायरेक्ट तुम्ही सांस्कृतिक विभागाकडे जाताय.
हो सर, पण त्यावेळेस अपॉर्च्युनिटी भेटली नाही मला. जी अपॉर्च्युनिटी भेटली ना मी ती घेतली.
हम्म.
वेळेला त्यावेळेस जशी वेळ होती ना तसं मी केलेलं आहे. मला मला वाटलं की ही अपॉर्च्युनिटी आहे ती घेऊ आपण, नंतर पुढे जी भेटेल त्याला आपण प्राप्त करत राहू वेळेनुसार.
चला, मला आता एक सांगा की तुमचा शिक्षणाचा फायदा हे जे assistant director of culture department आहे याला कसा होईल हे मला समजून सांगा.
साहेब, असिस्टंट डायरेक्टर ऑफ कल्चरबद्दल मला आता तेवढी माहिती नाही आहे खरं सर सांगितलं.
हम्म.
फक्त माझा जो एक्सपिरियन्स आहे शासकीय कामकाजाचा त्याचा फायदा नक्की होईल साहेब.
हम्म. बर. सध्या महाराष्ट्रामध्ये कोणती इश्यू तुम्हाला जास्त दिसतात?
इश्यू तर सर आता जरी न्यूज वगैरे पाहिले तर अनस्टॅबिलिटी गव्हर्नमेंटमध्ये भरपूर आहे आणि दुसरं आहे की शेतकऱ्यांची इश्यू आणि तिसरं आहे की यूथ जे आहे ते त्यांनाही पाहिजे तसं रोजगार मिळत नाही आहे, तोही एक इश्यू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे तीन इश्यू मेजर आहे सर.
आता मला भाषावाद म्हणजे काय हे सांगा अगोदर.
भाषावादमध्ये मला थोडंफार माहिती आहे सर. भाषावाद म्हणजे नेमकं आपण ज्या राज्यात राहतोय त्या राज्याची भाषा यायला पाहिजे असं शासनाचं किंवा तिथल्या पुढाऱ्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
तरी तो वाद व्हायला नको, कारण की देशाची भाषा आणि राज्याची भाषा सर्वच भाषा आपल्याला यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
हम्म. बर,
त्याला वाद होणं हा चुकीचं वाटतंय मला. पण ज्या राज्यात राहतो त्याची भाषा यायला पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे.
असं तुमचं म्हणणं आहे.
हो, पण देशाचा विचार केला तर भाषेमध्ये वाद निर्माण व्हायला नको, कारण की आपल्या देशात भरपूर भाषा बोलल्या जातात आणि भरपूर राज्याची विविध भाषा आहेत. प्रत्येकच मनुष्य ती भाषा शिकेल याच्याने फक्त व्यवहारिक व्यवहारिक ज्ञान येण्यासाठी त्याला ती भाषा अवगत करणं थोडंफार येणं यायला पाहिजे.
आता कल्चर डिपार्टमेंटचं एक मिनिस्ट्री आहे का महाराष्ट्रामध्ये?
हो साहेब, आहे, मिनिस्ट्री आहे.
हम्म. काय
सांस्कृतिक कल्चर डिपार्टमेंट व्यवहार विभाग म्हणून मंत्रालयात आहे मिनिस्टर.
कोण मंत्री महोदय त्याचे?
त्यांचे नाव नाव आता लक्षात येत नाही.
कोणी शेलार वगैरे काही आहे आहेत का?
हां हां आशिष शेलार.
तेच आहे का ते?
हो हो साहेब, तेच आहे. आशिष शेलार.
आता काही असं असतात की जगामध्ये मराठी भाषेला नामांकन मिळालेलं आहे, ते कितव्या क्रमांकाचं आहे?
मराठी भाषेला नामांकन नाही सांगू शकत.
नाही सांगता येणार.
नाही सर.
ओके. अभिजात भाषेचा दर्जा किती भाषांना मिळालेला आहे?
नाही साहेब, ते पण नाही.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे का?
हो साहेब, मिळालेलं आहे.
काय असतं क्रायटेरिया काय?
क्रायटेरिया नाही सांगता येत.
बरं, ठीक आहे. मला आता तुमच्या धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचं वैशिष्ट्य सांगा, तिथं तुम्ही काम करता आणि तिथला तुमचा मूळ जिल्हा आहे.
साहेब, धुळे आणि नंदुरबार जिल्हा उत्तर महाराष्ट्रात खानदेश रिजनमध्ये येतो.
हम्म.
त्याला नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगा आहे आणि तापी नदी पण आहे.
हम्म.
आणि खानदेशचं मेन जे आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जिल्ह्याचं ठिकाण असल्याने.
तुमचा आवाज थोडा कमी होतो असं वाटत नाही तुम्हाला?
हा साहेब, थोडंसं कसं आहे,
हम्म. ठीक आहे, बोला.
नंदुरबार आणि धु पहिले धुळे जिल्हा एकच होता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाली.
हम्म. हम्म.
नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याचे वैशिष्ट्य पूर्ण असं म्हणता येईल की तापी नदी व जे शेत शेतीचे महत्त्वाचे ठिकाण, शेत शेती उद्योग प्रामुख्याने धुळे व नंदुरबार जिल्ह्यात केला जातो. म्हणजे शेतीमाल वगैरे उत्पन्नाचे जे मेन ठिकाण आहे ते धुळे नंदुरबार असं म्हणता येईल. कापूस, ऊस.
मराठी भाषेचे खरे प्रकार किती आहेत?
मराठी भाषेचे खरे प्रकार नाही सांगता येणार सर.
आता अहिराणी ही त्या भाषेच्या प्रकारात येते का?
अहिराणी भाषा आहे पण प्रकारात येते हे मी सांगू शकत नाही. अहिराणी खानदेशची भाषा आहे, अहिराणी बोलतात, पण मराठीचाच प्रकार आहे असं मी सांगू शकत नाही.
हम्म. मराठीचाच प्रकार आहे. तुम्ही कधी शासनाच्या वेबसाईटला भेट दिली का?
हा सर.
कोणत्या? साहित्य अकॅडमी महाराष्ट्र राज्याच्या.
नाही सर.
आता साहित्य अकॅडमी महाराष्ट्र राज्य याच्यावर किती भाषा लिहिलेल्या आहेत? त्या त्यांचं जे फ्रंट पेज आहे त्याच्यावर किती भाषाचा लोक आहे?
हम्म, नाही सांगू शकत मला त्याबद्दल नाही.
बरं, ठीक, हरकत नाही. आता जाता तर मला एक सांगा की तुमची निवड करण्याचा उद्देश का असावा, का निवड करावी आयोगाने आपली?
साहेब, तसं माझ्या शिक्षण आणि माझ्या जर एक्सपिरियन्स पाहिला तर मी त्या पदासाठी उपयुक्त ठरेल पुढे शासनाच्या, एवढंच सांगू शकतो
आता सकारात्मक आणि नकारात्मक बाब दोघं मला चर्चा करा.
माझ्याबद्दल. सकारात्मक.
तुमचेच तुमचे सकारात्मक मुद्दे सांगा आणि तुमचे नकारात्मक मुद्देही सांगा.
हो तर माझ्या सकारात्मक मुद्दे म्हणजे मी थोडा शांत स्वभावाचा आहे आणि थोडा डिसिजन घेताना मी घाई करत नाही एवढी, आणि थोडं लोकांवरती थोडा जास्त विश्वास ठेवून घेतो मी आणि ठीक आहे, त्याचा मला फायदाही होतो, कधी कधी नुकसानही होतं.
हम्म.
समोरच्यावरती जर एखाद्याने मदत मागितली तर मी लगेच मदतीला उभा राहतो, आर्थिक म्हणा कोणत्याही गोष्टीची म्हणा. जर माझ्याकडे पैसे नसले तरी मी कुठून तरी दुसऱ्याकडनं करून घेईल आणि करतो मी मदत काही असते.
बर,
आणि नकारात्मक गोष्टी असं आहे की मला पाहिजे तसं अजून माझ्या जीवनात यश मिळालेलं नाही, त्याची एक खंत राहते मला.
ते नकारात्मक क्वालिटी थोडी येते, ते यश मिळणं ना अपयश मिळणं तो भाग वेगळा आहे.
तरी ते माझ्या मी जेवढं शिक्षण केलंय सर आणि मला जेवढं हवं होतं मी तेवढं मिळू शकलो नाही, ती माझी माझी नकारात्मकता आहे.
नकारात्मक
मला जेवढी अपॉर्च्युनिटी घेता आली असती त्यावेळेस, पण मी ती अपॉर्च्युनिटी घेतली नाही. काही गोष्टी आल्या असतील वेळेनुसार, पण त्याच्या मी तेवढ्या स्टेजला पोहोचू शकलो नाही त्यावेळेस. ज्यावेळेस
तुमच्या प्रोफाईलचं कामकाज काय आहे ते सांगा.
साहेब मी आता ज्या डिपार्टमेंट आहे समाज कल्याण डिपार्टमेंटमध्ये, तिथं माझे जे क्लेरिकल पोस्ट आहे ते शासनाचे जे पत्रव्यवहार येतात त्याच्या पत्रव्यवहाराला उत्तर देणे, विविध योजना राबवणे, त्याची अंमलबजावणी करणे असतं.
हम्म.
माझ्याकडे योजनांचाही कार्यभार आहे, म्हणजे मी सांभाळतो ते योजना, सामाजिक विकास योजना, दलित वस्ती योजना, वसतिगृह निवासी शाळेचं कामकाज आहे. त्याच्या जेवढंही पत्रव्यवहार होतं त्याचं पत्रव्यवहार करणे, साहेबांच्या सहीला पुटअप करणे, ते शासनाला माहिती देणे, जी खाली त्याच्यावरती अंमलबजावणी करणे वगैरे.
बरं. नाही, तुमचे assistant director of culture department त्याचं मला सांगा काय कामकाज आहे.
Assistant director of culture and डिपार्टमेंटचे साहेब, मग आता तर सध्या मी त्याच्या संदर्भात मला काहीही माहिती नाही, पण मी एवढं सांगू शकतो, मी काल परवा वाचन केलं होतं त्या संदर्भात की फिल्म वगैरे उद्योगाला ते प्रोत्साहन देतात, ते कल्चरल सांस्कृतिक मराठी भाषेला प्रोत्साहन देणे त्या आणि अ, जे अ, अ, महान व्यक्तींवरती, जे देशभक्त व्यक्तींवरती त्यांना पिक्चरायझेशन होतं, त्यांना आर्थिक मदत करणे, अ, नाटककार वगैरे त्यांना वेळोवेळी मदत करणे, असं आहे.
हा,
थोडं वाचन केलेलं आहे त्या संदर्भात.
आता दौंडला एक घटना घडली, कलामंडळ, नाट्य कलामंडळ होतं, तिथं गोळीबार झाला, त्याकडे आपण कसे बघता? झाली ना माहिती आहे तुम्हाला त्याविषयी?
नाही सर.
ती घटनाच माहिती नाही.
नाही नाही
तमाशाची प्रकार काय? लोकनाट्य जी आपण त्याला तमाशा असा गावाकडचा शब्द आहे, त्याचे प्रकार माहिती आहे तुम्हाला? त्याच्यात लावणी असतात, लावणीचे प्रकार माहिती आहे?
नाही सर, लावणी तमाशा माहिती आहे मला, पण लावणी पण माहिती आहे, पण प्रकार माहिती नाही मला. मी फक्त हो हो मी फक्त मनोरंजनासाठी पाहतो वगैरे, पण त्याचे प्रकार
त्याचे प्रकार माहिती नाही. तुम्ही मनोरंजनासाठी बघता का आपले महाराष्ट्राचे कलागुण आहे, त्याचा संस्कृती लपलेली दडलेली आहे तसं म्हणून बघतात?
नाही. तसं तर मला त्याबद्दल तुम्ही जास्त सांगू शकता, पण मी मनोरंजनासाठी पाहतो सर.
ठीक आहे, काय हरकत नाही, चालेल. आता मी आपल्याला फीडबॅक देतो. ओके.